प्रचारासाठी इथं एकच माणूस थांबले आपला पुरा महाराष्ट्रात
त्यांचं भाषण सुरू असताना यांना थांबून बाहेर.
6 पक्ष आणि ते फक्त केवळ हवा निर्माण करत आहे की काँग्रेसचा उमेदवार निवडून येते. आता भाऊसाहेबांनी म्हटलं की अभय पाटील निवडून, म्हणजे बा आपली फाईट अभय पाटलासोबत आहे.
निषाद म्हणून हा जो समाज आहे, तर ह्या निषाद समाजाची 2-4 लाख लोक ही त्या बेटावरती आहेत आणि ती ब्रिटिशांनी मायांना 200-250 त्यांच्यामुळे म्हणा की इतर जे भारतीय गेले त्याच्यामुळे असं म्हणा की तिथले जे सगळे मूळ निवासी जे आहेत त्यांचं आणि त्यांचं फार चांगल्या रीतीने सूत जमलं. एकदा त्या मालदीव्सवरती पसरलेला आहे. या माफियांची सुद्धा असताना आर्मी असते, त्यांनी ते बेट ताब्यात घ्यायचं प्रयत्न केला, नव्हे तर तो घेतलाच होता. तिथल्या पंतप्रधान म्हणून आणावं लागत नाही. कार्यकर्त्यांबरोबर बसा, जेवा, मस्तपैकी गप्पा मारा, तुम्हाला एक आनंद आहे. त्यांनी बसवलं, ते बोलले सोबत चला आणि तुम्ही बसा.
vanchit bahujan आघाडीचे उमेदवार आणि प्रकाश आंबेडकरांच्या प्रचारादरम्यानचा अस्सल विदर्भाचं जेवण जे आहे वत्सल अस्सल
बस बस बस. आज गावात लग्न आहे.
पोचला आणि याच प्रचाराच्या धामधुमीत कार्यकर्त्यांच्या नेत्याच्या नशिबी काही चहाचे क्षण येतात का, हा प्रश्न अनेकांना पडतो. कारण जरा
असे कार्यकर्त्यांबरोबर बसायचं होतं प्रचाराच्या याच्या दरम्यान, त्याच्यामुळे एका शेतात बसून वऱ्हाडी जेवण आपलं खात बसलो आहे मी. रोडगे आहेत, वरण आहे आणि चुरमा आहे, हे म्हणजे हिंदीमध्ये चुरमा आहे. त्याच्यामध्ये
रिलॅक्सेशन जे आहे चेहऱ्यावरचं दिसतं फार प्रचंड, म्हणजे तुम्ही अस्वस्थ आहात, काही तुमच्या चेहऱ्यावर ताण दिसत नाही.
कशासाठी अस्वस्थ राहायचं? मी थोडी 5 लाख मतदान करणार आहे, मी एकच मतदान करणार आहे.
म्हणजे माझं मतदान मी मलाच करणार. आता उरलेले ठरवायचं की मला निवडून द्यायचं की न द्यायचं, ते देतील न देतील त्याच्यावरती मी काही डोकं लावत बसत नाही.
कमी तेल,
हो ना.
तेल जास्त नाही.
बाळासाहेब, तुमच्यातला साधेपणा जो आहे बाळासाहेब, इतर नेत्यांमध्ये दिसत नाही.
हो.
तुमच्या साधेपणाचं जे गणित आहे, इंगित ज्याला म्हणतो आपण, ते इतर नेत्यांना काय तुम्ही सांगाल तुम्ही साधेपणा न वागण्याबद्दल?
असे माणूस ज्या एन्व्हायरमेंटमध्ये जगला, म्हणजे जन्माला आला, त्यांनी त्याचं एन्व्हायरमेंट विसरता कामा नये. त्यांनी त्याच्यामध्ये जगला तर तो आनंदित राहतो, तो त्याच्यामध्ये जगला नाही तर तो आनंदित राहत नाही. आणि प्रत्येक वेळेस मग तो आनंद त्याला ओढून ताणून आणावा लागतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.